निसर्ग सौंदर्याने नटलेल्या अजिंठा लेणीत दोन ते तीन दिवसात पर्यटकांची तुफान गर्दी उसळली. मंगळवारी तर दिवसभरात सात हजार पर्यटकांनी अजिंठा लेणीला भेट दिल्याचे दिसून आले असून नाताळाच्या सुट्ट्यांमुळे शुक्रवारपासून अजिंठा लेणी सफरीवर येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत वाढ होताना दिसून येत होती. त्यानंतर मंगळवारी सकाळपासूनच अजिंठा लेणीत पर्यटकांची तुफान गर्दी उसळल्याचे दिसून आले. पर्यटकांच्या गर्दीमुळे सकाळपासूनच अकरा वाजेपर्यंत पर्यटन महामंडळाचे फर्दापूर अजिंठा लेणी टी पॉईंट येथील दोन्ही वाहनतळ हाऊसफुल झाले होते. तर अजिंठा घाटाखालील छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावर पर्यटकांच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अजिंठा लेणीत जाण्याचे बस तिकीट मिळवण्यासाठी टी पॉईंट बसस्थानकावर पर्यटकांच्या रांगा लागल्याचे दिसून येत होते. नाताळाच्या सुट्ट्या असल्याने शुक्रवारी दोन हजार आठशे, शनिवारी तीन हजार पाचशे व रविवारी सहा हजार तीनशे असे सलग तीन दिवसात एकूण बारा हजार चारशे पर्यटकांनी अजिंठा लेणीची सफर केल्याचे दिसून आले होते. इंडिया न्यूज टीव्ही ट्वेंटी फोरसाठी विजय चौधरी, सोयगाव.